छत्रपती पतसंस्थेचा रौप्यमहोत्सव सोहळा माजी आमदार भिमरावजी धोंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. आष्टी तालुक्यातील कडा येथील नावाजलेली छत्रपती नागरी पतसंस्थेचे आज दिनांक 15 जून रोजी रौप्यमहोत्सव सोहळा आज पार पडला. ही पतसंस्था गेल्या 25 वर्षापूर्वी 250 सभासद व 25,000 ठेवीपासून सुरू झालेली ही संस्था आहे. परंतु आता 13 कोटीपेक्षा जास्त ठेवी आहेत आणि 4000पेक्षा जास्त ठेवीदार आहेत. ही संस्था आर्थिक नव्हे तर सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. आजपर्यंत या संस्थेचे बचत गटातील महिलांना मार्गदर्शन, पूरग्रस्तांना मदत, महिलांसाठी बेटी पढाव बेटी बचाव यासाठी पहिले कवी संमेलन, वृक्षारोपण आदी विविध सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर असणारी ही संस्था असल्याचे या संस्थेचे अध्यक्ष प्रा. श्याम सांगळे आणि झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. यावेळी माजी आमदार साहेबराव दरेकर, परमेश्वर शेळके, सरपंच युवराज पाटील, बाळासाहेब देशमुख, बबनराव आवटे, प्राचार्य हरिदास विधाते, शंकर देशमुख, मुस्ताक पानसरे, अनिल ढोबळे, नागेश कर्डिले, डॉक्टर पंडित खिलारेसह आदी मान्यवर उपस्थित होते. काय म्हणाले भीमराव धोंडे, पहा सविस्तर Zunj marathi News, आष्टी, जिल्हा बीड.
एवढे लोक जमतात की यांनी जर जाहीर केलं ना की आज कर्ज वाटप आहे, तर हा रोड पण ब्लॉक होऊन जाईल, कारण कर्ज प्रत्येकाला पाहिजे. पण तरीसुद्धा त्यामध्ये कोण गरजू आहे, कोण परत फेडू शकतं याचा सारासार विचार करून या शिवछत्रपती पतसंस्थेने कर्ज दिलेलं आहे आणि त्यामुळे ती आतापर्यंत चाललेली आहे, पुढं ती चालूच राहील. या ठिकाणी सर्व संचालक त्यांचे मी आभार मानतो, कारण कुठल्या संस्थेला 25 वर्ष म्हणजे मोठा कालावधी आहे. पुढं आणखी असंच चालू ठेवायचं आहे, म्हणजे पुढची 50 वर्ष रौप्य महोत्सव साजरा करायचा. आणि बबन महाराज म्हणले की आम्ही तुम्हाला आता पतसंस्थेच्या वतीने हमी की तुम्हालाच बोलवणार, तुम्ही जगायचं तुम्ही ठरवा, आता जगले तर बोलवणार. आणि जगासाठी काय करावं लागतं? सकाळी उठून व्यायाम करावा लागतो, थोडं निर्व्यसनी राहावं लागतं, आहार व्यवस्थित घ्यावा लागतो. हे सगळं जर केलं तर 25 काय, आता पेपरमध्ये तुम्ही वाचत असाल ना, 106 वर्ष, 110 वर्ष, 92 वर्ष, असे इतके वय झालेले माणसंसुद्धा जिवंत आहेत. काही काही 92 वर्षाचं परवा पेपरमध्ये वाचलं, 92 वर्षाचे एक ग्रस्त त्यांनी वजन उचलण्याच्या स्पर्धेत भाग घेतला आहे. परदेशातला तो ग्रस्त आहे, त्याचा फोटो बिटो पेपरमध्ये. मी या संस्थेला शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आला, सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांनी सांगितल्याप्रमाणे रौप्य महोत्सव साजरा करण्यासाठी निवेदनवाले सगळेच, सगळ्याला कंपल्सरी हजर राहायचं. माझ्या वतीने सगळ्याला निमंत्रण. आता पुण्यामध्ये जर देवाने बोलावलं तर त्याला आपण काही करू शकत नाही, पण कोणाला तसं बोल जाण्यासारखं कोण नाही इथं.
त्यामुळं आपण सर्वजण हजर असू अशी आशा बाळगून मी या संस्थेला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर
सहकारी पतसंस्था मर्यादित कडा रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त मी सगळ्यांचे अभिनंदन सगळ्यांचे. ही संस्था गेल्या 25 वर्षापूर्वी अवघ्या 250 सभासद आणि 25,000च्या ठेवीवर सुरुवात झाली. आज या पतसंस्थेमध्ये 13 कोटींपेक्षा जास्तीच्या ठेवी आहेत आणि या संस्थेचे 4800पेक्षा जास्त ग्राहक आहेत. ही संस्था आर्थिकच नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही काम करते, धार्मिक क्षेत्रातही काम करते. आजपर्यंत या संस्थेने महिलांसाठी बचत गटांच्या महिलांच्या बचत गटांना मार्गदर्शन, रांगोळी स्पर्धा, महिला बेटी बचाव बेटी पढाव, महिलांसाठी आष्टी तालुक्यात पहिले कवी संमेलन आदी, वृक्षारोपण आदी असंख्य उपक्रम घेऊन ही संस्था वाटचाल करीत आहे. या संस्थेचा नफा चांगल्या प्रकारे आहे आणि ही संस्था दरवर्षी प्रगतीचा आलेख हा चढता आहे. ओके, धन्यवाद.